नमस्कार, मी Pratiksha, ColourfullNation with Pratiksha या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मधाचा वापर करून Facepack कसा बनवायचा. मध हे नैसर्गिक एक्सफोलिएटर म्हणून काम करते. मध चेहऱ्यावर लावल्याने त्वचा सुधारते आणि त्वचेचा रंग हळूहळू साफ होऊ लागतो. मध लावल्याने चेहऱ्यावर साचलेली घाण आणि तेल साफ होते. पहिला आपण Facepack बघणार आहोत तो म्हणजे हळद आणि मध. मध आणि हळद एकत्र मिसळून त्वचेवर लावल्याने त्वचा आणि चेहरा चमकदार होतो. हळद आणि मधामध्ये असणारे अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म हे मुरुमांपासून दूर ठेवतात. यामुळे त्वचेला नैसर्गिक ओलावा मिळतो. हळद आणि मधात असणारे विविध गुणधर्म हे वृद्धत्वविरोधी म्हणून काम करतात, म्हणजेच अँटी एजिंग म्हणून काम करतात. या Facepackमध्ये आपण 2 चमचे मध घेणार आहोत. त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि ते एकत्र मिसळून त्याचा लेप चेहऱ्यावर लावणार आहोत. हा लेप साधारण आपण 15 ते 20 मिनिट ठेवावा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाकावा. हा पॅक आपण चेहऱ्यावर तसेच आपल्या अंगावर देखील लावू शकतो. हा पॅक आपण 15 दिवसांसाठी स्टोअर करू शकतो. आता पॅकचा दुसरा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे मध आणि दही. मध दही Facepack हा Facepack तुमच्या चेहऱ्यावर झटपट चमक आणेल आणि त्वचा मऊ आणि कोमल बनवेल. खाण्याव्यतिरिक्त चेहऱ्यावर दही लावण्याचे अनेक फायदे आहेत. दह्यामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड आणि अल्फा हायड्रॉक्सी तुमच्या मृत पेशींना प्रभावीपणे काढून टाकतात. त्यातील कॅल्शियम तुमच्या निस्तेज आणि निर्जलित त्वचेला हायड्रेट करतात. या Facepackमध्ये आपण 2 चमचे दही आणि 1 चमचा मध एकत्र करून 15 ते 20 मिनिट चेहऱ्याला लावणार आहोत आणि नंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून टाकणार आहोत. शेवटचा Facepack आहे तो जोजोबा ऑइल प्लस मध. जोजोबा तेलामध्ये व्हिटॅमिन ए, ई आणि ओमेगा 6 सारखे अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे त्वचेसाठी फायदेशीर असतात. तसेच त्वचेवरील आर्द्रता टिकवून ठेवण्याचे काम करते. व्हिटॅमिन ई चांगल्या प्रमाणात असल्यामुळे त्वचेवरील सुरकुत्या टाळता येतात.
या फेस पॅकमध्ये आपण जोजोबा तेल हे 4 चमचे घेणार आहोत आणि त्यामध्ये 1 चमचा मध मिक्स करणार आहोत. आणि हे तेलाचं मिश्रण 2-3 थेंब चेहऱ्याला लावून अर्धा तास ठेवू शकतो किंवा रात्रभर ठेवलं तरीही चालेल, पण याचे फक्त 2-3 ड्रॉप्सच घ्यायचे. अशा प्रकारे आपण मधाचा वापर करून तीन वेगळे Facepack बघितले. आणि हो, हे चेहऱ्यावर लावण्याआधी याची पॅच टेस्ट आधी करा आणि मगच चेहऱ्याला लावा. धन्यवाद.